Nashik मध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. येवल्यामध्ये नायलॉन मांजामुळे पोलीस पाटलाचा गळा कापला गेलेला आहे. दुचाकीवरून जात असताना ही संपूर्ण घटना घडली. मांजामुळे गाल, ओठ, कान कापल्यामुळे 40 टाके पडल्याची माहिती समोर येते. जखमी अमोल कोल्हे हडप सावरगावचे पोलीस पाटील आहेत आणि येवल्यामध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. नायलॉन मांजामुळे पोलीस पाटलाचा गळा कापला गेलाय. प्रतिनिधी निलेश वाघ या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. निलेश, आपण पाहतोय खरं तर नायलॉन मांजावर बंदी असताना सुद्धा अशा प्रकारे विक्री होते आणि त्यामुळे धोके घडतायत. या घटनेच्या संदर्भातली काय अधिकची माहिती?
नक्कीच ऋतुजा, आपण जर पाहिलं तर Nashik येवल्यामध्ये मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर पतंग उत्सव साजरा केला जातो आणि अलीकडच्या काळामध्ये या पतंग उत्सवामध्ये नायलॉन मांजाचा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो आणि येवल्यामध्ये पतंग मोठ्या प्रमाणावर उडवली जात असल्याने वारंवार या घटना समोर येत आहे. आजची ही घटना आहे, जवळपास 5 वाजेनंतरची घटना आहे, जी पोलीस पाटील होते येवला येथे पोलिसांची आढावा बैठक आटपून ते आपल्या हडप सावरगाव या गावी परत असताना ही घटना जी ती गणेशपुरी शिवारात घडली आणि हे मोटरसायकल जात असताना नायलॉन मांजामुळे त्यांचा गाल, बोट आणि कान हे पूर्णतः कापले गेले आणि मोठे जखमा या ठिकाणी झाले आणि त्यांच्यावर आता येवल्याच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे आणि जवळपास काही टाके त्यांना या ठिकाणी पडले. ऋतुजा, आपण जर पाहिलं तर गेल्या 15 दिवसामध्ये फक्त एका मालेगावमध्ये मांजामुळे अशा पद्धतीने 3 जण जखमी झाल्याच्या घटना समोर आल्या आणि कालच सिन्नरमध्ये देखील एक जण अशा पद्धतीने जखमी झाला होता. आपण जर पाहिलं तर एकीकडे नायलॉन मांजाला बंदी असताना सर्रासपणे हा मांजा जो तो उपलब्ध होतो आणि तो पतंगोत्सवासाठी वापरला जातो आणि त्यातून अशा दुर्घटना घडत असतात. त्यामुळे पुन्हा एकदा नायलॉन मांजाचा प्रश्न तो पुन्हा एकदा ऐरणीवर आला आणि पोलीस आणि प्रशासन या बाबतीत नेमकं काय करते असा प्रश्न जो तो आता विचारला जातो. ऋतुजा.
निश्चित निलेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.